Hello friends, Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आहे ज्योत्स्ना. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत कढी कशी बनवायची. कढी हा अतिशय पारंपरिक पदार्थ आहे. पितृपक्षामध्ये प्रामुख्याने कढी केली जाते. त्यासाठी इथे घेतलेलं आहे पाव किलो दही. तर व्यवस्थित रवीच्या साहाय्याने आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे. हे अगदी छान एकजीव करून झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 चमचे चण्याचं पीठ. चणापीठ देखील आपल्याला दह्यामध्ये व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. मिश्रण एकत्र करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्या दह्याचं ताक तयार होईल आणि चण्याचं पीठ अगदी व्यवस्थित एकजीव होईल. तर 1 ग्लासभर पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिश्रण आपण एकत्र करून फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण घेणार आहोत तेल. तर इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचाभर राई घालायची आहे, जिरे घालायचे आहेत 1 चमचा. फोडणी अतिशय सुंदर तडतडली पाहिजे. त्यानंतर आपण चवीनुसार आपल्याला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरच्या घालायच्या आहेत. तर 1 चमचा मिरची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घातली आहेत. गॅस बारीक करायचा आहे आणि व्यवस्थित मसाला आपण छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हिंग घालायचं आहे. व्यवस्थित मिश्रण फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दही आणि चण्याचं पीठ एकत्र करून तयार केलेलं बॅटर यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ते त्यामध्ये ओतायचं आहे. आपल्याला कढी किती पातळ करायची आहे त्याप्रमाणे आपण त्यामध्ये पाणी घालू शकतो. यामध्ये 1 चमचाभर साखर मी घातलेली आहे. कोथिंबीरनी गार्निश केलेलं आहे. व्यवस्थित गॅस मोठा करायचा आणि एक उकळी काढायची आहे. तर 1 ग्लास पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे कढीला उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे कढी कधी फाटत नाही. तर कोथिंबीर घालून तयार आहे आपली अतिशय सुंदर लागणारी पचनास हलकी असलेली कढी. फ्रेंड्स, रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.